हजार एक मैदानात दाखल झालेलं आहे मित्रांनो आणि सर्वांना उत्सुकता आहे मथुर देखील कधी येईल. मथुर पण आपल्याला आता थोड्याच वेळात दिसणार आहे. कॉकटेल कॉकटेलचं देखील चांगला असं आपल्याला नियोजन बघायला भेटणार आहे. कॉकटेल आणि मथुर. बघा कसा कॉकटेल. आता मथुर थोडा ट्रॅफिक मध्ये अटकलेला आहे. लगेच मथुर देखील आपल्याला मैदानात दिसेल. हो हो हो, कोण कॉकटेलला पेरा
ना शुभम त्याला माहित आहे आता.
नाही माहित. पूर्ण नियोजन शुभम दादाला माहित आहे नक्कीच, नाही तर आपण तुम्हाला माहिती दिलीच ती. पण आज चांगलं असं नियोजन आपल्याला बघायला भेटणार आहे कॉकटेल एक हजार एकचं. कमेंट करून सांगा त्याला पटकन. कतवे गटानं भाऊ, कतवे गटानं गट किती गट? हा एकोणीस याचा ना कॉकटेलचा ना, आणि मथुरचा?
एकोणीस.
मथुरचा ना माहित, कॉकटेलचा एकोणीस.